नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 17 जुलै 2025 आणि ज्या ज्या भागामध्ये पाऊस झालेला नाही, समजा आता म्हणजे काल रात्रीचा, त्या भागामध्ये आज 18, 19, 20, 21च्या दरम्यान परत एकदा पाऊस येणारच आहे. त्यांना देखील जीवदान ठरणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडं लावावं लागतील. झाडं लावा आणि पृथ्वीचं तापमान कमी करा. जोपर्यंत तुम्ही झाडं लावणार नाही तोपर्यंत निसर्ग असा लहरी राहणार आहे. म्हणून झाडं लावा आणि पृथ्वीचं तापमान कमी करा. आपण काय सांगितलं होतं की ज्या ज्या ठिकाणी तांबडा आभाळ होईल 72 घंट्यात पाऊस पडणार आहे. तर पाहू शकता हे आमच्या परभणी जिल्हा, सेलू, पाथरी, मंठा, परतूर, जालना, बीड जिल्ह्यामध्ये खूप पाऊस झाला. आणि राज्यातल्या सर्व सांगू इच्छितो काय झालं, बीड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, नांदेड जिल्हा झालं, धाराशिव झालं, त्याच्यानंतर सोलापूर, जत, सांगली या भागातल्या शेतकऱ्याचे फोन येत होते, पाऊस कधी येणार. तर त्यांना मी म्हटलं की 21 तारखेच्या दरम्यान आपल्या भागामध्ये लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज दिला होता. आणि काल तांबडा आभाळ झालं. बघा तुम्ही पाहू शकता, हे पूर आला आमच्या कसुरा नदीला, लेंडी नदीला पूर आलाय, दुधना नदीला देखील पूर आलाय. म्हणजे यापुढे आणखीन एक लक्षात घ्या, कोणतं एखाद्या वेळेस तुम्हाला सांगतो, एखादं उपग्रह पाऊस दाखवत नाही, पण निसर्ग तुम्हाला पाऊस सांगतो. तुम्ही बघा काल काय झालं होतं, तांबडा आभाळ झालं होतं, दिवस मावळताना तांबडा आभाळ झालं आणि मी लगेच हिडो टाकला की तांबडा आभाळ झाल्याच्या नंतर कंप्लीट 72 तासाला पाऊस होतो, म्हणून हे तुम्हाला दाखवलं. आणि आणखीन एक सांगू इच्छितो, आणखीन बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार आहे. म्हणून आणखीन 16 तारखेपासून 21 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला.